कॅप्टनसी टास्कमध्ये झाला तन्वी आणि रुचितामध्ये राडा. कोण होणार घराचा नवीन कॅप्टन? तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत की घरामध्ये होणार आहे कॅप्टन्सी टास्क. तो टास्क म्हणजे ग्रहांची दिशा असं नवीनवालं सेटअप बिग बॉसने दिलं आहे. त्यामध्ये ह्या वेळचे कॅप्टन्सीचे उमेदवार आहेत विशाल, राकेश, प्रभू, रोशन, प्राजक्ता आणि आयुष. अशातच जेव्हा तन्वी विशालला कॅप्टन्सीच्या रेसमधून काढते आणि कारण देते की विशाल हा नेहमी टोळीला सपोर्ट करतो, हे ऐकून रुचिताचं डोकं फिरतं, कारण की रुचिताला माहीत आहे की तन्वी सुद्धा या टोळीचा हिस्सा होती. जेव्हा रुचिता आणि तन्वीमध्ये भांडण झालं तेव्हा तन्वी या टोळीतून निघून गेली आणि आता तन्वीच या टोळीवर नावं ठेवते. हे ऐकून रुचिताचा संताप झाला आणि रुचिता तन्वीमध्ये राडा झाला. तर हे पाहणं आता इंटरेस्टिंग होणार आहे की नवीन कॅप्टन कोण होणार. तर तुम्हाला कोण वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेट्ससाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.